सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. व्यासपीठावर उपस्थित आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर, सर्व गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा संवर्धन पंधरवाड्याच्या अंतर्गत आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर करीत आहोत. या सर्व कार्यक्रमांचा उद्देश आपल्या मराठी भाषेचे जतन व संवर्धन करणे हाच आहे. आपल्या मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी अनेक लेखक, कवींनी योगदान दिलेले आहे. यापैकी आपल्या नाशिक भूमीचे भूषण, नाटककार, साहित्यिक, कलाकार कविवर्य कुसुमाग्रज यांच्याविषयी आपण आज माहिती करून घेणार आहोत. प्रथमतः मी इयत्ता पाचवी क चा विद्यार्थी श्लोक शिंदे याला विनंती करते की त्याने आपल्याला कविवर्य कुसुमाग्रज यांच्याविषयी माहिती द्यावी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्लोक शिंदे आपणासमोर कवी कुसुमाग्रजांची माहिती सांगत आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. आज मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त मी श्लोक शिंदे आपणासमोर उभा आहे. मराठी भाषा हा विषय आला की कवी कुसुमाग्रजांचे नाव समोर येते. विष्णू वामन शिरवाडकर हे यांचे पूर्ण नाव. त्यांचा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. त्यांना ज्ञानपीठ या पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे बारा रोजी पुणे येथे झाला. ते मराठी भाषेतील एक अत्यंत महत्त्वाचे कवी मानले जातात. कुसुमाग्रजांना सहा भाऊ आणि एक कुसुम नावाची लहान बहीण होती. सर्वांची लाडकी म्हणून कुसुमचे अग्रज कुसुमाग्रज असे नाव त्यांनी धारण केले. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्यात नुसतीच मोलाची भर घातली नव्हे, तर आपल्या मातृभाषेला उचित सन्मान मिळावा म्हणून अविरत जनजागरण केले. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, दऱ्या खोऱ्यातील शिळा, अशा शब्दात त्यांनी महाराष्ट्राचा गौरव केला. त्यामुळे शिरवाडकरांचे वर्णन सरस्वतीच्या मंदिरातील एक दैदिप्यमान रत्न असे करतात. ते कवी कुसुमाग्रज हे नाटककार व कथाकार देखील होते. दुसरा पेशवा.
नटसम्राट, एक होती वाघीण अशी अनेक नाटके त्यांची आजही प्रसिद्ध आहेत. कुसुमाग्रज हे आपल्या नाशिक भूमीचे भूमिपुत्र देखील आहेत. त्यांच्या मते कविता म्हणजे माणसांच्या भोवतालच्या परिसराशी असलेला संवाद होय. कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या कथा, कविता, नाटके यांच्या माध्यमातून मराठी भाषेसाठी मो मोठे मोलाचे योगदान दिले आहे. मराठी भाषेची ही समृद्ध परंपरा आपण देखील जपायला हवी. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद श्लोक. यानंतर कुसुमाग्रजांची कणा ही कविता सादर करीत आहे माझा वर्गमित्र ऋषिकेश जोरवेकर.
माझ्या कवितेचे नाव आहे कणा. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घाटात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली, बायको मात्र वाचली. भिंत कचली चूल विजली होते नव्हते गेले, भिंत कचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा.
धन्यवाद ऋषिकेश. यानंतर कविवर्य कुसुमाग्रज यांची प्रसिद्ध कविता हळूच या हो हळूच या ही सादर करीत आहे माझ्या वर्गमैत्रिणी आराध्या व्यवहारे आणि शतक्षी वडजे.
हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या, गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे. गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंचे पडती सडे. हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती, हिरव्या पानातून वरती येऊनी फुललो जगती. हृदये आमची इवलीशी, परिगंधाच्या मदिराशी, हासनी डोलुनी, हासनी डोलुनी देतो दळून सुगंध या तो सेवाया, हळूच या पण हळूच या, कधी पानाच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू, कधी पाण्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने, तऱ्हेतऱ्हेचे रंग किती अमुच्या या अंगावरती, निर्मल सुंदर निर्मल सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया, हळूच या पण हळूच या. धन्यवाद.
धन्यवाद शताक्षी आणि आराध्या. यानंतर कवी कुसुमाग्रजांची प्रसिद्ध कविता आवड आवडतो मज अफाट सागर ही कविता सादर करीत आहे माझा वर्गमित्र साई धोंडगे.
आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपित वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येतील गाठ किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत रेंगती मी खेळ खेळतो किती, दंगल दऱ्यावर तरणाऱ्या वाऱ्याच्या संगती. तुफान केव्हा भांडती येते, सागरही गरजतो, त्यावेळी मी चतुरपणाने धूर्त राहतो. संत सावली दिसती जेव्हा क्षितिजावर गलबते, देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. क्षितिजावर मी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी, सोनेरी पालवी.
धन्यवाद साई. यानंतर कविवर्य कुसुमाग्रज यांची प्रसिद्ध कविता चिवचिव चिमणी माझ्या वर्गमैत्रिणी सादर करीत आहे.
चिवचिव चिमणे, अगं ए चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घटे. हा झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर काम करू भरभर. मी आणते, मी आणते, मी आणते कापूस, मी आणतो काड्या, मी आणते गवत, मी आणतो दोरा. आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेने गवत पसरून घेऊ, गवताच्या कडेने काड्या घेऊ, सगळीकडून तोरण शिवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. पिल्ले काय करतील? साऱ्याशी खेळतील, दाणा खातील, पाणी पितील. गवताच्या गादीत, कापसाच्या उशीत, चिमुकले पिल्ले राहतील खुशीत, चिमुकले पिल्ले राहतील खुशीत. धन्यवाद.
धन्यवाद वर्गमैत्रिणींनो. यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी येत आहे माझा वर्गमित्र रुद्र कसबे.
विजयासाठी कविता कधीच नव्हती माझी, विजयासाठी कविता कधीच नव्हती माझी, म्हणून नव्हती भीती तिला पराजयाची, तिला पराजयाची. विजयासाठी कविता कधीच नव्हती माझी, विजयासाठी कविता कधीच नव्हती माझी, म्हणून नव्हती भीती तिला पराजयाची, तिला पराजयाची. जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून नाही खंत तिला मरावयाची, तिला मरावयाची. असे म्हणणारे कविवर्य कुसुमाग्रज यांचे काही कविता आपण आज या ठिकाणी ऐकल्या. तसेच माझा वर्गमित्र श्लोक शिंदे याने आपल्याला कुसुमाग्रज यांच्याविषयी सविस्तर माहिती सांगितली. या आमच्या वर्गाचा हा कार्यक्रम तुम्ही अति शांततेपणे ऐकून घेतला म्हणून मी आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर यांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच सर्व गुरुजन वर्ग व विद्यार्थी मित्रांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. तसेच अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम, कविता तुमच्या समोर सादर केला आहे.